राज ठाकरेंना यावेळी कोर्टात हजर न राहण्याची मुभा, मात्र अजामीनपात्र वॉरंटचं काय झालं? तीस हजारी कोर्टाची पोलिसांना विचारणा. बाळासाहेबांच्या प्रकृतीची विचारणा करण्यासाठी मुंबई महापालिकेतील सेनेचे 75 नगरसेवक मातोश्रीवर. बाळासाहेबांमुळे शेतकऱ्यांच्या आंदोलनाला दिशा मिळाली, मातोश्रीवरील भेटीनंतर राजू शेट्टी यांची प्रतिक्रिया. राजू शेट्टी यांच्या संदर्भातील माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला, कृषीमंत्री शरद पवार यांचं स्पष्टीकरण. ऊस दरवाढीसाठी तिन्ही संघटना एकत्र लढणार, शेतकरी संघटनांच्या नेत्यांचा संयुक्त बैठकीत निर्णय. अधिकृत घोषणा 21 नोव्हेंबरला. आता batmya विस्ताराने. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना कोर्टात हजर न राहण्याची परवानगी दिल्लीच्या तीस हजारी कोर्टानं दिली आहे. त्यामुळे या प्रकरणाची पुढील सुनावणी 22 डिसेंबर रोजी होणार आहे. बाळासाहेबांच्या प्रकृतीच्या पार्श्वभूमीवर कोर्टात हजर न राहण्याची विनंती राज ठाकरेंच्या वकिलांनी कोर्टात केली होती. दरम्यान राज यांच्यावरील अजामीनपात्र वॉरंटचं काय झालं अशी विचारणा कोर्टानं मुंबई पोलिसांना केली आहे. मुंबईतील आझाद मैदानावर बिहारी नागरिकांवर केलेल्या वक्तव्याप्रकरणी राज ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी याचिका दिल्लीच्या तीस हजारी कोर्टात दिली गेली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रकृतीची माहिती घेण्यासाठी आज मुंबई महापालिकेतील शिवसेनेच्या तब्बल 75 नगरसेवकांनी ठाकरे कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांची चर्चा झाली नसली तरी कुटुंबातील इतरांशी नगरसेवकांनी बातचीत केली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि खासदार राजू शेट्टी यांनीही आज मातोश्रीवर हजेरी लावली आणि बाळासाहेबांच्या प्रकृतीची माहिती घेतली. बाळासाहेबांनी युतीच्या काळात ऊसावरची झोनबंदी उठवून ऊस उत्पादकांचं कल्याण केलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी त्यांची प्रकृती बरी होणं आवश्यक असल्याचं राजू शेट्टींनी म्हटलंय. ऊस दराच्या प्रश्नावरून विखुरलेल्या शेतकरी संघटना आता त्याच मुद्द्यावर एकत्र येणार आहेत. सांगलीमध्ये 21 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या ऊस परिषदेमध्ये याची अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे. सांगलीत आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सदाभाऊ खोत, शेतकरी नेते शरद जोशी आणि रघुनाथदादा पाटील यांची संयुक्त बैठक झाली. या बैठकीत तिन्ही संघटनांच्या नेत्यांनी हा निर्णय घेतला. मात्र आपण कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच निर्णय घेऊ अशी सावध भूमिका राजू शेट्टी यांनी घेतली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांच्यासंबंधी मी केलेल्या वक्तव्याचा विपर्यास केला असं स्पष्टीकरण केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी दिलंय. जातीवंत शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये हीच माझी भूमिका आहे असंही पवार म्हणाले. शरद पवार यांनी राजू शेट्टी हे आपल्या समाजाचा कारखाना सुरू ठेवून दुसऱ्याचे कारखाने बंद पाडतायत असं वक्तव्य पवार यांनी केलं होतं.